नमस्कार मंडळी, आज मी अकरा किलोचे ड्रायफ्रूट लाडू करायला घेतलेले आहेत आणि त्यासाठी मी हे तूप घेतलेलं आहे. आपल्याकडे कोणताही लाडू असला ना तरी तो मी गीर गाईच्या तुपामध्येच करते. तर आता मी काजू घेतलेले आहेत, ते अर्धा किलो घेतले आहेत आणि बदाम आहेत ते सुद्धा अर्धा किलो घेतलेत आणि तुपावर एकदम खमंग असं मी परतून घेतलेलं आहे. हे लवकर लवकर परतून होत नाही, वेळ लागतो थोडा, कारण मंद आचेवर सगळं भाजायचं आहे आपल्याला. आता मी अक्रोड आणि अंजीर दोन्ही पण अर्धा अर्धा किलो घेतलेला आहे आणि ते छान परतून घेतलं आहे. आता हे सगळ्या ज्या बिया आहेत तिन्ही प्रकारच्या, त्या मी पाव पाव किलो घेतलेल्या आहेत आणि तुपावर छान या बियांना ना जरा वेळ लागतो, चांगल्या चटचट उडेपर्यंत मी त्या परतून घेतलेल्या आहे. आता काळे मनुके आणि साधे मनुके ते दोन्ही मी पाव पाव किलो असं मी अर्धा किलो घेतलेला आहे. आता आळशी, तीळ आणि खसखस हे हे सुद्धा एकत्रच भाजले आहे, छान चटचट उडेपर्यंत, म्हणजे चांगले फुगले पाहिजे आणि फुटले पाहिजेत असे छान मी परतलेले आहेत. आता हे पिस्ते आहेत ते सुद्धा मी पाव किलो घेतले आहेत. आता सुकं खोबरं हे अर्धा किलो घेतलं आहे आणि ते सुद्धा छान परतवून घेतलं आहे, मस्त लाल होईपर्यंत मी ते परतले होते. एवढ्या सगळ्यासाठी मला सहा किलो खजूर लागले. तर ते खजूर चांगले तुपामध्ये परतवून मॅश करून घेतले, मग त्याच्यावर हे सर्व साहित्य टाकून त्याचे हे सगळे लाडू वळून घेतले. तर अशा पद्धतीने मी ड्रायफ्रूटचे लाडू करते. तर बरीच जिमला जाणारी मुलं वगैरे आहेत ना, ते माझ्याकडून हे लाडू ऑर्डर करतात आणि त्यांच्या आईसुद्धा. बरं, तर माझ्याकडे डिंकाचे, मेथीचे आणि ड्रायफ्रूटचे, त्याचबरोबर हिरव्या मुगाचे लाडूसुद्धा मिळतात. तुम्हालासुद्धा मागवायचं असेल तर वर मी स्क्रीनवर नंबर देत असते ना, पण पण तो फोनमधून एडिटिंगमधून माहिती नाही, तो जात नाही आहे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुद्धा बघू शकता. रोज आपले तीस ते पस्तीस किलो लाडू डिस्पॅच होतात आणि आपल्याकडे गिर गाईचं तूपसुद्धा मिळतं. तर तुम्हालासुद्धा मागवायचं असेल तर या नंबरवर मागवू शकता. चला तर मग बाय.